खुळा आभाळ ढगाळ त्याला रूढीचा टाळ माझ्या.
सर्वांना नमस्कार. कुंदा एक हृदयस्पर्शी मराठी प्रेमकथा या कथेचे आधीचे सर्व एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहे, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावेत, अन्यथा कथा समजण्यास आपल्याला अडचण येईल. मागील भागात कुंदाची चोरी पकडली गेली असं वाटून ती त्याच्यापासून नजर चोरून बाथरूममध्ये पळाली. आज शुभम खूप आनंदात होता, कारण त्याने आज तिच्या तोंडून त्याचं कौतुक ऐकलं होतं. त्याला स्वतःवर विश्वास वाटायला लागला की लवकरच कुंदा त्याला तिचा नवरा म्हणून स्वीकारेल. आज कुंदाचा बर्थडे होता. त्याने कुंदाला बर्थडे सरप्राईज द्यायचं ठरवलं. त्यानं सकाळपासूनच तिला खूप बिझी असल्याचं दाखवलं. फोनवर फोन करत होता तो. तिच्याशी तो नीट बोलला देखील नव्हता सकाळपासून आणि नंतर ऑफिसला मुद्दामूनच निघून गेला. त्याला जाताना पाहून तिला खूप राग आला त्याचा. कुणी बायकोचा बर्थडे विसरतं का बाबा? ती सरांना म्हणाली. अगं काम असेल त्याला, नसेल लक्षात त्याच्या तुझा बर्थडे आहे, सर म्हणाले. असं कसं बाबा, बाकीचं सगळं कसं लक्षात राहतो, मग हेच कसं विसरला तो? मला खूप राग आलाय त्याचा. मी नाही बोलणार त्याच्याशी आता, ती चिडून बोलली. तिला लहान मुलांवानी चिडताना पाहून सर खळखळून हसायला लागले. बरं बाई, मी सांगतो फोन करून त्याला, तुझा वाढदिवस आहे आज, आणि येताना छान गिफ्ट पण घेऊन ये असं सांगतो, सर तिची चेष्टा करत बोलले. खबरदार हा बाबा, त्याला अजिबात काही सांगायचं नाही. त्याच्या लक्षात आलं तरच ठीक आहे, नाहीतर मी खूप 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 रागवले बाबा त्याच्यावर. पाय आपटत कुंदा रूममध्ये निघून गेली आणि खूप वेळ रूममध्येच बसून त्याच्या फोनची वाट बघत बसली, पण त्याचा फोन आलाच नाही. रोज तर मला किती वेळा फोन करतो आणि आज एवढा चांगला दिवस आहे माझं मन जिंकण्याचा, मला खुश करण्याचा, आणि हा विसरला. कर ना शुभम मला एक फोन, वाज ना बाबा तू तरी. ती आणखीनच चिडत फोनवर राग काढू लागली. तिला सगळ्यांचे फोन येऊन गेले, सगळ्या मित्रमैत्रिणींचे. तिला बर्थडे विश केलं होतं सगळ्यांनी. आता फक्त एकच मित्र बाकी होता आणि तो म्हणजे शुभम. आता त्याच्याच फोनची ती आतुरतेने वाट पाहत होती. ती फोन समोर ठेवून त्याच्याकडे एकटक लावून पाहत होती की कधी हा वाजतो. आणि फोन वाजला. शुभम असं फोनवर नाव दिसलं आणि कुंदा बेडवर नाचायला लागली. तिचा आनंद गगनात मावेना. तिने आनंदाने फोन उचलला आणि हॅलो एक्साइट होऊन म्हणाली.
हॅलो कुंदा, काय करती ग? काही नाही, बसले तुमच्याच फोनची वाट बघत. काय तुमच्याच? आज अहो जाओ काय काय भानगड आहे? आज काय सूर्य पश्चिमेकडून उगवला की काय? शुभमने आश्चर्याने विचारलं. नाही रे, असंच बोलावं वाटलं म्हणून बोलले. अगं पण खूप छान वाटलं, अधूनमधून म्हणत जा असं. मला पण नवरोबाचा जरा फील घेऊन देत जा कधीतरी, तो खटाळपणे म्हणाला. अगं फोन ह्यासाठी केलता मी की आज रात्री बाहेरूनच जेवण करून येतोय मी. मला जरा उशीर होणार आहे. बिझनेस मीटिंग आहे माझी खूप मोठी आज. आणि आज मोठी बिझनेस पार्टी येत आहे अमेरिकेहून, तर उशीर होईल. नाहीतर मी इकडेच हॉटेलवर मुक्काम करेल, तो त्याचं हसू लपवत जरा गंभीरतेने बोलला. अगं ठेवतो, खूप काम आहे, अचानक मीटिंग ठरली. आणि तिने त्याचं पुढचं बोलणं न ऐकता फोन कट केला आणि चिडून जोरात फोन फेकून दिला आणि रडायला लागली. बेडवर जाऊन झोपी गेली. साराने तिच्या रूमला बाहेरून कडी लावली. शुभम दुपारीच घरी आलता. त्यांनी तिच्या बर्थडेची सगळी तयारी केली होती. तिला जाग आली. तिने फोनमध्ये पाहिलं तर सायंकाळचे सहा वाजले होते. बापरे, सहा वाजले? मला तर कधी झोप लागली कळलंच नाही, म्हणून ती गडबडीत उठली आणि फ्रेश झाली. तयार होऊन बाहेर आली तर घर सगळं रिकामं होतं. अंधार होता. तिने बाबा बाबा म्हणून हाका मारल्या आणि लाईट लागली. ती तर आधी घाबरलीच आणि पाहते तर संपूर्ण घर खूप सुंदर सजवलं होतं. समोर तिचे मित्रमैत्रिणी होते, बाबा होते आणि मागून आवाज आला, happy birthday my dear Kunda. तिने पटकन मागे वळून पाहिलं आणि शुभमला पाहून खूप खुश झाली. हे काय सगळं आहे बाबा, शुभम, कुंदा म्हणाली. अगं तुला सरप्राईज द्यायचं होतं शुभमला, म्हणून तर सकाळपासून एवढा बिझी होता तो. आता तिने त्याच्याकडे रागाने पाहिलं. म्हणजे सकाळपासून तू मला मुद्दामूनच टाळत होतास का? तिने त्याचा कान पकडून विचारलं. तसे सगळे हसायला लागले. असं पाहून तिने पटकन त्याचा कान सोडला आणि म्हणाली, तू रूममध्ये ये, दाखवते तुला. खूप त्रास दिला मला सकाळपासून तू. त्यानं दोन्ही हात कानाला लावून तिची माफी मागितली. बर्थडे छान पद्धतीने साजरा झाला. सगळा मेनू तिच्या आवडीचा ठेवण्यात आला होता. सगळं सगळं तिच्या आवडीचं होतं. त्याला फक्त तिला खुश ठेवायचं होतं. रात्री सगळं आटपून कुंदा रूममध्ये गेली. Thanks शुभम, छान बर्थडे गिफ्ट दिलं तू मला, कुंदा म्हणाली. अगं अजून गिफ्ट द्यायचं आहे, म्हणून त्याने तिला एक सुंदर अशी रेड कलरची डिझायनर साडी गिफ्ट केली. ती पाहून ती खूपच खुश झाली. एवढी मोठी पार्टी ठेवली होती, मग या गिफ्टची काय गरज होती का? कुंदा म्हणाली. हो मग का नव्हती? एकुलती एक बायको आहे माझी आणि तिचा पहिला बर्थडे आहे माझ्या घरी आज, मग सेलिब्रेट तर केलाच पाहिजे ना, शुभम बोलला. चला खूप थकलो आज सकाळपासून, झोपूयात आता, उद्या खरंच खूप कामे आहेत ऑफिसची, म्हणत तो झोपायला गेला.
आता दोघेही एकाच बेडवर झोपायची, मध्ये उशा ठेवून. सकाळी कुंदा लवकर उठली. तिने त्याला झोपलेलं पाहिलं आणि बाथरूममध्ये अंघोळीसाठी गेली. तेवढ्यात शुभमला जाग आली. त्याला वाटलं कुंदा रूमच्या बाहेर गेली असेल मॉर्निंग वॉकसाठी. हा विचार करून तो बाथरूमजवळ गेला आणि त्याने दार आत ढकलण्याला आणि तिने दार उघडायला एकच वेळ झाली आणि दार उघडलं. तिला त्याने टॉवेल गुंडाळलेल्या अवस्थेत पाहिलं. त्याला असं समोर पाहून तिला कुठे पळून जावं काहीच कळेना. ती गडबडून इकडे तिकडे पाहू लागली आणि तिचा टॉवेल निसटला. आता तिचे संपूर्ण उघडे शरीर त्याच्या डोळ्यांसमोर होतं. भान हरपून तो तिला तसाच पाहत होता आणि टॉवेल पुन्हा अंगाला गुंडाळताना तिचा तोल गेला. ती पडणार इतक्यात त्याने तिला पकडली आणि स्वतःकडे ओढली. तसा तिचा श्वास वाढू लागला. छातीत धडधड सुरू झाली आणि तिने डोळेच मिटून घेतले. त्याने तिच्या तोंडावरील केस अलगद बाजूला केले तशी ती त्याच्या स्पर्शाने शहारायला लागली. त्याने तिच्याकडे पाहत त्याचे ओठ तिच्या ओठांजवळ नेले आणि तिला किस करू लागला. एकच किस झाला आणि त्याचा फोन वाजला. फोनच्या आवाजाने दोघेही भानावर आले. ती त्याच्यापासून बाजूला झाली. त्यानं चिडून जोरात भिंतीवर हात मारला. त्याला असं चिडताना पाहून तिला खूप हसू आलं त्याचं आणि लाजून ती बाहेर गेली. तोही नंतर फ्रेश होऊन बाहेर आला. आता दोघेही अवघडल्यासारखे एकमेकांपासून नजर चोरत होते. काय बोलावं, कसं बोलावं दोघांनाही काहीच कळेना. पण आता दोघांनाही तो एकमेकांचा स्पर्श हवा हवासा वाटू लागला. शुभम त्याचं आवरून नाश्ता करायला खाली आला. तीही आली. आज नाश्ता करताना दोघेही शांतच होते. त्यांना तसं शांत पाहून सरांना वाटलं त्यांच्यात भांडण झालं असावं. सर हसून म्हणाले, काय स्वारी, आज खूपच शांत आहे. कशावरून भांडलात दोघं? कालचा राग गेला नाही का अजून कुंदा? नाही बाबा, राग नाही आला आणि भांडण पण नाही झालं आमचं. आज मौनव्रत आहे, ती लाजत बोलली. वा, मौनव्रत? हे बोलून सांगितलं तू बाळा मला. व्रत तुटलं आता. हे बोलून सर आणि शुभम एकमेकांकडे पाहून हसायला लागले. ती लाजली आणि रूममध्ये पळून गेली. आता शुभम निर्धास्त झाला, कारण त्याला आता तिच्या मनात देखील तेच आहे जे माझ्या मनात आहे. त्याला तिच्या अशा लाजण्याने कळालं होतं. तो ऑफिसला गेला. ती आज त्याचाच विचार करत होती दिवसभर आणि नुसती तो क्षण आठवून गालात लाजून हसत होती. त्यालाही ऑफिसमध्ये काही करमेना. त्यालाही तोच क्षण सारखा सारखा आठवत होता. त्याने तिला किस केलेला. तो ऑफिसमधून आज लवकर घरी आला. कुंदा आणि शुभमला आज एका कार्यक्रमाला जायचे होते. तो तिच्या रूममध्ये आला. ती झोपली होती आणि आ त्याने तिला आवाज दिला, कुंदा, ए कुंदा, उठ ना गं, आपल्याला बाहेर जायचंय ना, विसरलीस का तू? नाही, उठत्या म्हणून ती आवरायला लागली. तिने कपाटातून त्याने दिलेली साडी काढली. ती पाहून तो खुश झाला.
आज रात्री मी माझ्या मनातील सगळं तुला सांगून टाकेल शुभम, असं कुंदा मना मनात म्हणत साडी चेंज करायला गेली. त्यानं साडीला मॅचिंग असा कुर्ता घातला. ती पटपट आवरत होती आणि तो फक्त तिच्याकडे पाहत होता. त्या साडीत ती खूप सुंदर दिसत होती. साडीचा रंग तिच्या गोऱ्या रंगावर अगदी उठून दिसत होता. तिचं सगळं आवरून झालं, पण तिला ब्लाऊजची नॉड काही बांधता येईना. ते पाहून तो तिच्याजवळ आला. त्याचे हात तिच्या नॉडवर ठेवले. तशी ती लाजून चूरचूर झाली. तो तिला आरशातून पाहत होता. त्यानं नॉड बांधली आणि ती त्याच्याकडे वळाली आणि त्याच्या भरदस्त छातीला धडकली. आता ते दोघे अगदी एकमेकांच्या जवळ होते. तो तिच्या डोळ्यात डोळे घालून पाहत होता. तिने लाजून खाली मान घातली. त्याने तिला तशीच कपाटाला दाबली. आणि तिच्या ओठांकडे पाहून त्याचे ओठ तिच्या ओठांजवळ न्यायला लागला. तिच्या ओठांवर तो ओठ ठेवणार तेवढ्यात पुन्हा फोन वाजला. आता परत एकदा त्याच्या रोमॅन्टिक मूडचा सारा पचका झाला होता. त्याला खूप राग आला. त्यानं रागात फोनकडे पाहिलं तर फोन त्याच्या मित्राचा होता. त्याच्याच घरी त्याला जायचं होतं. त्याच्या लग्नाची आज हळद होती. त्यांनी फोन उचलला. हॅलो हॅलो, अरे शुभम, कधी निघतोस? सगळे मित्र केव्हाच आलेत, तू कधी येतोय? त्याचा मित्र म्हणाला. अरे निघतोच आहे पाच मिनिटात, पोहोचतो पंधरा ते वीस मिनिटात, शुभम म्हणाला. त्यानं रागाने फोन बंद केला. हा फोन खरंच माझा शत्रू आहे, सारखा मध्ये मध्ये वाजत असतो, जेव्हा नको तेव्हाच याला वाजायचं असतं, म्हणत तो चिडचिड करू लागला. कसा वाटला कथेचा आजचा भाग कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. धन्यवाद.